मी निघालो की भाऊचं चालू झालं आता. जाऊ का बाबे? हा नाही, बापरे. का रे पिल्या बबडी, जाऊ दे ना बाळा, मला जायचं जॉबला. ए तू का त्याला मा येड्यावानी करतो रे शंभो? तू लय त्रास देतो त्याला, माहिती आहे का? हा चल चाललो मी शंभो. हा चाललो मी. हा बाळा. बाबड्या जाऊ का बाळा? बघ झालं नाराज. मी सॅक घेतली ना की त्याला वाईट वाटतं राव मी घरातून बाहेर जाताना. बाब्या संध्याकाळी येतो ना लवकर. हा बाबड्या संध्याकाळी येतो लवकर. हो रे पिल्या? नाही कर बा. येतो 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 बाबड्या. ए पिल्या लगे रुसून बसत रे, काय करायचं याचं. संध्याकाळी लवकर येतो बाबड्या. हे पिल्या किती जीव आहे त्याचा, त्याला असं वाटतं मी त्याच्या समोरून जाऊच नाही. बाबड्या रुसून नको बसू. हा नको ना बसू रुसून बाळा. अरे लवकर येतो बाळा मी. बाब्या पप्पी दे ना मला एक. हा त्याला वाटतं जाऊच नाही मी त्याच्या समोरून. सॅक वगैरे घेतली की असं करतो, वाईट वाटतं त्याला. बाबड्या हे पिल्या, हे बाळा, हे लाडक्या, ऐक ना, मी येतो ना लवकर. नाही कर बाळा, काय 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 मला पप्पी दे. चल चल मला जाऊ दे, चल. अरे इकडे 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 मा चल जाऊ का? येऊ का बाळा? बाबड्या हे बाबे, अरे काय रे देवा, थांब थांब बाबड्या, ऐक तर बाबड्या. हे राजा ऐक ना. ए अरे लवकर येतो, मग आपण खाली जाऊ राईडला, बाईक राईडला. बाबड्या त्याला वाईट वाटतं माहिती आहे का? ए इकडे काय चालू आहे? फाडलंही. हा कोण आहे आतमध्ये? अरे बापरे, ब्राउनी.
बाबड्या, कसं आहे, त्याला म्हणतात लाड, प्रेम म्हणतात. बापावरचं प्रेम आहे त्याचं ते. बबी ऐक तर, अरे मी लगेच येतो, ये इकडं, चल चल चल, हा चल चल, लगेच येतो मी, लगेच येतो, लगेच येतो मी बबी. हं? हुशार असतं का पोरग? हं बाबड्या, ए राजा, चल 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 चल, लगेच येतो. हो काय हो, किती समजवा ऐकत नाही ते. घे खाऊन घे, चल. ए भाऊ, हे खातोय तोपर्यंत मी जातो निघून. हा हा ना, निघून जातो मी. ते परत आहे ना अजून नाराज होऊन जातं ते, वाईट वाटतं नाही ते काय त्यांना. मी निघालो की. बब्या चल जाऊ दे, जातो गपचूप निघून जाऊ. बघ आपण आत बसलोय तर बाहेरून भांडणं चालले तर दोघाचे, बाबड्याचे आणि ब्राउनीचे. हे बघ, हे घे बघ, ते बघ ते बघ ते बघ, काय चाललंय असं. चल इकडे इकडे तू.